I am desi relative of course. सगळे सोयऱ्या धैर्याचे लेकरं आम्हाला पसंत करत नाहीत, पण आमचं काही बिघडू बी शकत नाही. I am desi relative of course. आम्हाला आमच्या घरी काय चालू आहे याच्यापेक्षा दुसऱ्याच्या घरी काय चालू आहे याच्यात लय इंटरेस्ट आहे. काय झालं संगीताबाई? I am desi relative of course. आम्ही एरवी आहे की नाही सोयऱ्या फोन करू ना करू, पण हॅलो, तुमची सोनी बारावीला होती की, किती टक्के पडले तर, हे विचारायचं कधीच विसरत नाही. I am desi relative of course. आम्ही आमच्या सोयऱ्या धरायला आणि त्याच्या अख्ख्या खानदानाला टॉन्ट मारण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहोत. खरं वाटत नसेल तर बोलून तर बघा. I am desi relative of course. बघा वहिनी, मी तुम्हाला सांगलं होतं की नाही, तेव्हा तुम्हाला सांगल्यानं कळणार गेलं, तेव्हा समजणार गेलं, असं म्हणून बसलेला सुखी संसार आम्ही तोडतो. I am desi relative of course. आम्हाला आगीत तेल टाकायला खूप आवडते. हा, तुला मी म्हणलं होतं की का आता तूही बेचा तिच्या घरी आणि तिच्या झिंजा हलव, मग तिला कळल. I am desi relative of course. आम्ही बोलता एक, करता एक आणि आम्ही दिसता एक. हा, तुमची बला येते काय हो? नुसती भिकारी आहे, फुगीर फुटाना कुठला. I am desi relative of course. काय, तुमच्या कडब्याला आग लागली? आमच्या सोयऱ्या धैर्याचं वाईट झालं की आम्हाला लई चांगलं वाटते, लई भारी वाटते. I am desi relative of course. आणि चाड्या करणे हे आमचा आवडता छंद आहे. I am desi relative of course. आम्हाला माहित आहे सोयरे आमच्या माघारी खूप भेटतात, तरी आम्ही चाड्याला थोडी ना सोडणार आहे. No, never.